हॅलो, गुड मॉर्निंग. तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला साड्यांचा व्हिडिओ दाखवणार आहे. तर बऱ्याच ताईंचे फोन येतात, मला मेसेज येतात व्हॉट्सअपवरती की साड्या कधी आणणार आहे, साड्या न्यू कलेक्शन दाखवा. तर आज तुमच्यासोबत शेअर करते. आणि काश्मीरची पण व्हिडिओ येणार आहे, पण खूप म्हणजे आता काश्मीरला आम्ही सात दिवस होतो, खूप सारे व्हिडिओ झाले. तर काही लॅपटॉपमध्ये होते ना, ते डाउनलोड करण्यासाठी थोडा वेळ लागतोय. तर आणि मला माहिती आहे सगळ्या ताई समजून घेतील. आणि जसे माझे डाउनलोड होईल, जसं मी म्हणजे प्रत्येकाच्या फोनमध्ये आहे ना काही काही, त्यामुळे डाउनलोड हो व्हायला, एडिटिंग करायला थोडा वेळ लागतोय. तर काश्मीरची व्हिडिओ तुम्हाला लवकरच येईल आणि खरंच ते खूप छान आहे, कारण आता गुलमर्ग सोनमर्ग गेलो, खूप सारा बर्फ आहे तिकडे. तर सगळं काही दाखवणार आहे मी तुम्हाला. तर आज आणि खूप कॉल येतात मला, म्हटले चला तर काही पॅटर्न आणले होते आम्ही न्यू, तर आपल्या साड्यांचं कलेक्शन. तर भरपूर साऱ्या आता साड्या आणणार आहे मी आणि भरपूर त्यांचे कॉल येतात, म्हटले चला तुमच्यासोबत पण शेअर करू. तर आज काही पॅटर्न दाखवते.
लग्नामुळे साड्यांचा म्हणजे गिऱ्हाईक खूप राहायचं, पण लग्नाची गर्दी होती, त्याच्यामुळे साड्या डायरेक्ट बंद केलेल्या होत्या आणायच्या. आणि त्याच्यामुळे मग आपण खूप म्हणजे आम- आसपासच्या पण खूप जण विचारत होते साड्या कधी आणणार साड्या. तर मग म्हटले आता सर्व निवांत झालेलं आहे, मग आता आपला परत बिझनेस सुरू करू. आणि आम्ही सगळ्या साड्या नवीनच आणणार आहे आणि खूप सुंदर सुंदर साड्या आहे आणि साड्या सगळ्या एकदम सुळसुळीत आणि एकदम सिंथेटिक आहे. आम्ही पण सुरुवात आम्ही पण जे घातलेले आहे ते पण पॅटर्न आणलेले आहे.
तर हे बघा, ही माझ्या अंगावर दिसते. मी काश्मीरला, तुम्ही व्हिडिओ बघितला बरेच त्यांना माझा शॉर्ट आवडला होता की काश्मीरला जी साडी घातलेली आहे, लाल साडी, ती खूप छान. ही बघा, मी आज हीच घातलेली, आज हीच मी काश्मीरला घातलेली होती. तर हे पॅटर्न पण आहे ना आणलेलं होतं, तर त्यामध्ये काही कलर आहे ते दाखवून देते तुम्हाला मी. हे कलर आहे ना याच्यात, ग्रीन.
आता जे पॅटर्न आणलेले आता सगळे एकखटी तर एवढ्या व्हिडिओमध्ये नाही दाखवता येणार, नाही तर साड्या भरपूर आणलेल्या आहे, पण व्हिडिओ खूप मोठा होईल, त्याच्यामुळे जितकं दाखवता येईल तितकं तुमच्या संग शेअर करते. आणि पहिल्या साड्या पण खूप छान कमेंट आलेल्या आहे का ताईंना खूप सूत वगैरे साडी वगैरे खूप आवडलेली आहे, त्याच्यामुळे परत त्या ताईंनी कमेंट केलाय का तुम्ही कधी साड्या आणशाल. आणि आमच्या एक म्हणजे मी आता आहे ना म्हणजे दहा बारा बारा वर्ष झाले मला तोच व्यवसाय करते, कारण साडीचा कपडा घेताना मला पूर्ण चॉईस आहे. आणि साड्या घ्यायला गेले मी नवीन एका मार्केटमध्ये, तर ते स्वतः मला बोलले का तुम्हाला खूप चॉईस आहे साड्यांची. म्हटले अहो मी नवीन नाही सुरू केलं, माझं पहिल्यापासून जसे प्रियंका आणि सौरभ छोटे होते तेव्हापासून मी साड्यांचा व्यवसाय घे करते. आणि जेव्हा म्हणजे आपल्याला कपडा हातात घेतला तरी आपल्याला क्वालिटी कळून जाते, आता असं काही नाही, हलकं भारी सगळं कळतं. त्याच्यामुळे आता मला कसं साड्या खरेदी करायला काही एक प्रॉब्लेम येत नाही आणि साड्या खरेदी करायला मीच जाते स्वतः.
हे बघा ग्रीन कलर आहे यामध्ये.
आणि याला जी टिकली आहे ती इतकी पॅक आहे का, आणि घातल्या आणि अशी बटबट नाही काय नाही काय, घातल्यानंतर इतकी सुंदर वाटते. प्रियंकाने त्यातलं पॅटर्न काढलंय, पण सगळ्यात बोलत होत्या का आम्हाला पण तस तसंच पॅटर्न आण, तसंच पॅटर्न आण. तर ती फिरायला गेल्यानंतर आधी मी हे पॅटर्न आणलेलं होतं आणि पहिलीच साडी तिने काढली आहे.
तर बरेच कॉल यायचे, पण मग आम्हाला क- फिरायला जायचं होतं, परेश सौरभ भाऊचं लग्न होतं, त्यामुळे मला तर तुम्हाला दाखवता पण नाही आलं. तर मला कॉल येत होते, म्हटले मम्मी साड्या घेऊन येऊ आपण. तर आम्ही गेलो होतो घेण्यासाठी आणि आणले पॅटर्न. तर आता मी थोडी फ्री झाले ना, म्हटले चला तुम्हाला दाखवून देते साड्या सगळ्या काही.
ते झाड सारखं पडतंय साडी दाखवताना.
तर <laughs> ही बघा माझ्या अंगावर दिसते ना, खूप हलकी फुलकी छान मस्त आणि अंगावर घातलेली म्हणजे भारी असं एकदम एकदम पातळ पोत या साड्यांचा ना.
सूत इतकं सुंदर आहे का.
म्हणजे मी आम्ही पूर्ण ट्रिपमध्ये पूर्ण तो दिवस आमच्या अंगावरती होती, पण अजिबात असं कंटाळा वगैरे काही आला नाही, नाही तर साड्यांचा कंटाळा येतो ना.
आणि का आणि आता उन्हाळा आहे त्याच्यामुळे ना जाड साडी असं नकोच वाटते. असं वाटतं कधी जाड साडी जर घातली ना मला स्वतःला असं वाटतं मी कधी घरी जाईल आणि कधी मी गाऊन घालल, कारण जाड साडी अजिबात चालत नाही.
हे बघा तुम्हाला एक पॅटर्न पण ओपन करून दाखवते. हे पिंकवालं खोलून दाखवलं होतं ना आपण, तेच पॅटर्न.
राणी कलर आहे आणि खूप सुंदर आहे. आणि मी साधीच बोलते, माझं बोलणं पण साधंच आहे, तर काही चुकलं तर प्लीज <laughs> समजून घ्या. कारण साडी बघा किती सुंदर आहे आणि त्याच्यातलं ब्लाऊज तर खूप छान आहे. आणि साडीचा कपडा तर इतकं सुंदर आहे, इतकं सोपं आहे का अंगावर घातल्यावर तुम्हाला पण असं वाटेल का साडी नाही अजून राहून देऊ बरं का, कंटाळा अजिबात साडीचा येणार नाही.
आणि हे ब्लाऊज पीस आहे त्यामधलं.
आणि ब्लाऊज पीस तर खूप सुंदर आहे.
हे बघा टिकली वर्क आहे अशी छोटीशी, पण म्हणजे हे टिकली वर्क पण खूप छान घातलं मी, शिवलेलं आहे ते, आता काही घातलेले नाही आहे मी.
आणि प्लेन साडीवर थोडंसं भरलेलं ब्लाऊज छान वाटतं.
खूप भारी वाटतं शिवल्यानंतर. मी तेव्हा घातलं होतं काश्मीरला, आता नव्हतं ते मग ब्लॅक घालून घेतलंय, पण खूप छान आहे. म्हणजे साडीचं पोत वगैरे खूप भारी आहे, हलका फुलका आहे आणि हलकी फुलकी साडी आवडते ना.
हे बघ, याला ही जी पै ही जी लाईन आहे ही सर्व टिकल्यांची आहे आणि
एकदम बारीक टिकली माहिती आहे, अशी निघणारी वगैरे काही नाही.
अशी अशी बटबट करणारी नाहीये. म्हणजे साडी तुम्ही बाजारात वगैरे छोट्याशा फंक्शनला जरी घातली तरी पण अशी ती बटबट नाही वाटणार, कारण बटबट साडी बिलकुल आता आवडत नाही काही, आणि मला स्वतःला पण नाही आवडत बटबट साडी.
ठीक आहे, माझ्या अंगावर कसं वाटतंय असं सिम्पलच वाटतंय.
सिंपल साडी आणि छान दिसणारी साडी छान वाटते. आणि आपण कसं काठपदराच्या साड्या पैठण्या वगैरे आपण तर लग्न वगैरे आपल्या घरी मोठे कार्यक्रम वगैरे असले तर घालतोच, पण सिंपल छोट्या मोठ्या कार्यक्रमांना पण ह्या अशा छान वाटतं.
या पॅटर्नमध्ये तुम्हाला कलर दाखवते. तर हा पिंक कलर, त्याचे कलर बघा. ही तुम्हाला साडी एक ओपन करून दाखवली, प्रत्येक साडी काही ओपन करून नाही दाखवते ना. आता असे कलर दाखवते.
कलर पण सुंदर आहे, याचा पण कलर छान आहे.
तर तो पिंक कलर, हा हिरवा कलर आहे आणि हा असं मोरपंखी टाईप येणार.
हो,
हा कलर पण छान दिसतोय.
आणि याच्यात किती कलर भेटाल तुम्हाला ते पण सांगते. एक मिनिट, हे आणले ना, याच्यात सर्व कलर आहे, जे सगळे तुम्हाला जे कलर पाहिजे ते सगळे मिळून जातील.
हा रेड आहे का ग? माझा कलर आहे का ग हा?
नाही असं वाटतं.
मरून आहे वाटतं ना. हा हिरवा कलर आहे,
हा तो ग्रीन कलर तुम्हाला दाखवला,
त्याच्यावर मरून कलरचं ब्लाऊज येईल हिरव्या याच्यावर.
जे कसा येईल तो. आता पूर्ण साडी खोलवायची तर तुम्हाला कॉम्बिनेशन दाखवते, याच्यावर कसं ब्लाऊज येईल.
कॉम्बिनेशन वाईन कलरची आहे, त्याच्यावर पिंक कलरचं ब्लाऊज आहे फेंट. हा नेव्ही ब्ल्यू कलर आहे, निळा कलर आहे, त्याच्यावर गुलाबी कलरचं ब्लाऊज आहे. हे बघा घातल्यानंतर अशी वाटते. आणि ही पिवळ्या कलरची, त्याच्यावर हिरव्या कलरचं ब्लाऊज आहे. हे सगळे कलर आहे. ज्या त्यांना जो कलर आवडला त्यांनी मला व्हॉट्सअपवरती मेसेज करा. आणि बघा हा कलर आहे, हा ही साडी ही याच्यावर गुलाबी कलरचा ब्लाऊज आहे. आणि हा मेहंदी कलर आहे, त्यावर पी पिवळा नाही, हा थोडासा
असा आंबा कलर टाईप
आंबा कलर कलर टाईप कलरचा ब्लाऊज आहे.
येलो
आणि ही ती आणि बघा ही ही
ग्रे कलरची आहे, त्याच्यावर ब्लॅक ब्लाऊज आहे.
ब्लाऊज आहे ग्रे कलरची, त्याच्यावर ब्लॅक ब्लाऊज आहे. आणि ही पिंक कलरची जी तुम्हाला ओपन करून दाखवली ना ती, हे बघा घातल्यानंतर अशी वाटते, खूप छान वाटते अंगावर घातल्यानंतर ही साडी.
ही पण ही साडी आहे ती, याच्यावरचं हे ब्लाऊज आहे.
आता हे सगळ्या काही तर आठ आठ आहे का नाही, दहा दहा पीस आहे ह्या, म्हणजे दहा कलर आहे ह्या साडीमध्ये.
दहा नाही ना, आठच आहे.
नाही ना, तीन आणि दोन पाच आणि पाच दहा,
एक दोन तीन चार पाच, हा हा दहा कलर आहे, दहा कलर आहे.
म्हणजे भरपूर कलर आहे ह्या साडीमध्ये.
त्याच्यातून तुम्हाला जो आवडेल तो सांग. हो,
आणि तुम्हाला जो कलर आवडेल तुम्हाला मी व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे स्क्रीनवर, तर दिसेल तुम्हाला व्हॉट्सअप नंबर, त्या व्हॉट्सअप नंबरवरती मला मेसेज करा. त्यावरती तुम्हाला ह्या साड्यांचे फोटो वगैरे पण टाकले जाईल. आणि पोत वगैरे कसा सगळं काही तुम्हाला, म्हणजे पोत वगैरे एकदम छान आहे आमच्या गॅरंटीवर. म्हणजे पोत हे बघा मी अंगावर घातलेली, खूप हलकी फुलकी आणि आपली डिलिव्हरी फ्री असणार आहे. तर ऑर्डर केल्यानंतर दोन किंवा तीन दिवस लागतात ऑर्डर येण्यासाठी. एखादा दिवस लेट झाला तरी पण तुमची ऑर्डर तुमच्यापर्यंत पोहोचते.
आणि हे दुसरं हे पॅटर्न आहे. आता हे पण नवीनच आलेलं आहे, आता तुम्ही ताईंनी बघितलं पण असेल.
याच्यावर हे ब्लाऊज आहे.
डिझायनर ब्लाऊज आहे. डिझायनर म्हणजे अशी म्हणजे एकदम सिम्पल टाईप साडी आहे, पण फंक्शनला पण घालू शकतो ना अशी.
आता तुम्ही सम हे हे ब्लाऊज याच्यावरच आहे आणि त्याच्यात पण भरपूर कलर आहे, त्याच्यामुळे तुम्हाला कोणताही कलर, तुम्हाला एक साडी खोलून पण दाखवते का साडीचं साडी पण सुंदर आहे आणि सॉफ्ट आहे
अशा डिझायनर ब्लाऊज आहे सगळ्या साड्यांवरती,
आणि सगळ्या साड्यांवर असे डिझायनर ब्लाऊज येणार आहे.
म्हणजे कलर वेगवेगळे येतील सगळ्यांचे. राहू दे ना बाळा, दाखवली ती मी सगळ्या ताईंना दाखवली ना.
सगळ्या साड्या काय ओपन करताना जे ओपन होतील ते तुम्हाला दाखवते मी.
हे बघा, खूप छान आहे ही पण साडी.
आणि साडी पण लांब रुंद भरपूर आहे आणि त्याला असं साईडला गोंडे. तर तुम्हाला मी विसरले, तर तुम्हाला जर ह्या साड्या पाहिजे असेल तर ह्या साड्या सहाशे नव्याण्णव ना, सहाशे नव्याण्णव रुपयाला बसेल.
पदराला असे हो
आणि ही साडी पाहिजे असेल माझ्या हातातली तर ती चारशे नव्याण्णव रुपयाला बसेल.
चारशे नव्याण्णव रुपये. तर प्राइस पण सांगून दिली आता व्हिडिओमध्ये. काही ताई म्हणतात की व्हिडिओमध्ये सांगून टाक, तर ती आहे ना, तर ती सहाशे नव्याण्णव रुपयाला फ्री डिलिव्हरी आणि ही चारशे नव्याण्णव रुपयाला फ्री डिलिव्हरी. तर तुमच्यापर्यंत तुमची साडी लवकर पोहोचेल. ज्या ताईंना हे पॅटर्न आवडले असेल त्यांनी ऑर्डर करू शकतात. तर अजून एक पॅटर्न दाखवते तुम्हाला आणि बाकीचे काही पॅटर्न तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये येईल, कारण हा व्हिडिओ खूप मोठा होईल ना, त्यामुळे.
याच्यात हे पण एक नवीन पॅटर्न आहे, खूप सुंदर आहे.
ओपन केलेली असेल ना एखादी,
नाही ना, ओपन नाही केलेली, ही साडी ओपन करते तुमच्यासाठी ओपन करते, कारण ही साडी अजून मी खोललीच नाहीये, त्याच्यामुळे मी पण बघितली नाही. पण पोस्टर खूप सुंदर आहे आणि सूत तर खूप छान आहे. जाड सुताच्या साड्या बिलकुल मी आणलेल्या नाही, कारण आता उन्हाळा आहे ना, त्याच्यामुळे मग सगळ्यांना सॉफ्ट साड्या आवडतात.
लाईन
हां, आणि साडी पण खूप सुंदर आहे, तुम्ही पण समजू शकता साडी कशी आहे. आणि त्याचे काठ वगैरे खूप सुंदर आहे. सगळ्या साड्या खूप छान आहे यातल्या पण.
कलर खूप छान छान आहे. नको ओपन करू,
बाळा नको,
नको बाळा सई, नको सई बाळा.
माझा माझा.
तर ह्या साडीचा पोत पण छान आहे आणि हे बघा पदर आहे साडीचा, म्हणजे असं लग्नामध्ये पण घालू शकते.
डिझाईन खूप सुंदर आहे ना त्याची.
हे बघा अशी म्हणजे बाह्यांचे चित्रे, हार वगैरे, तर या वर्कला काहीतरी म्हणतात पण मला दाखवत नाहीये बघा. आणि पूर्ण साडीवर असे, तर आपण नवरात्रीमध्ये असे फंक्शनल लग्नामध्ये घालू शकतो.
तर हे बघा साडीचा हा पदर आणि साडीवरती अशी डिझाईन आहे. तर असे बाह्यांचे चित्र आहे बघा, हारा असे असे त्यांच्या हातामध्ये हार वगैरे, तर असे पूजा वगैरे आपण घालू शकतो ना अशा साड्या, आणि आवडीने घालतात आजकालच्या बायका अशा. आणि त्याचे काठ पण खूप रेखीव आहे. न्यू पॅटर्न आहे, मला आवडलं म्हटले तुम्ही काही ताईंनाही आवडते ह्या अशा साड्या घालायला ना. छान दिसते ना ग साडी. ही ओपन नव्हती करून दाखवली, पूर्ण खाली डिझाईन आहे अशी बघ.
हम्म, खूप सुंदर. हम्म, खूप छान आहे.
पोत खूप असा मऊ मऊ आहे, असा सॉफ्ट आहे, सॉफ्ट आहे. मोराची डिझाईन आहे त्याच्यावरती. आणि हा ब्लाऊज पीस आहे, लाल कलरचा ब्लाऊज पीस आहे, त्याच्यावर पण थोडीशी डिझाईन आहे अशी नॉर्मल. आणि साडी तर खूप भारी वाटते बघा. मी अंगावर पदर टाकून दाखवते तुम्हाला. हे बघ, छोटा आलं वाटतं, कशी दिसते ग?
हम्म, खूप छान आहे ग, खूप भारी आहे.
हे बघा छान दिसते बघ. आणि हे असं सगळं मिऱ्यांना खाली येईल, ही खाली डिझाईन येईल सगळे काही. मला दाखवते मिऱ्या पण घालून थोड्याशा. वरती पूर्ण प्लेन आहे आणि खाली सगळी डिझाईन आहे. हे बघ, हे का छान वाटते ना,
हम्म, सुंदर वाटते ग. काही म्हणजे इतकं ना इतकं भारी पॅटर्न वाटतं, खूप सुंदर वाटतंय.
न्यू पॅटर्न आहे काहीतरी. तर यामध्ये पण बघ काही कलर आहे ते पण दाखवते. आणि हा सगळा ग्रीन बॉटल कलर आहे, थोडासा असा कापट आणि खूप छान वाटतो पण अंगावर घातल्यानंतर. आणि याला लालचं कॉम्बिनेशन आलंय ना. आणि यामध्ये तुम्हाला कलर दाखवते. कपडा बघा किती एकदम मऊ कपडा आहे या साडीचा, खूप छान आहे का साडीचे कपडा. म्हणजे आम्ही साडी ना कपडा बघूनच खरेदी करतो. आणि हे काहीतरी न्यू वाटतं ना पॅटर्न. आता कलर दाखवते तुम्हाला यामध्ये मी. हे बघा, आता पूर्ण काही साडी ओपन नाही करत आहे. राणी कलर आहे आणि त्याला हिरवं कॉम्बिनेशन काठांना, आणि ही वाईन कलरची आहे, त्याला पण ग्रीन कॉम्बिनेशन आले.
हे पॅटर्न खूप छान दिसतो अगं घातल्यावर, खूप मस्त वाटत आहे.
हे ना घातल्या भारी वाटते ना.
मला तर लय आवडलं हे पॅटर्न, खूप भारी वाटतंय.
हे बघ, पोपटी कलर आहे, त्याला जांभळांचं कॉम्बिनेशन आले. हे कॉम्बिनेशन खूप भारी वाटतं.
हा कलर हा कलर घातल्यावर खूप भारी वाटतो. पहिलीच साडी यातली गेलेली आहे, माझ्या म्हणजे भाऊजाईनेच घेतलेली आहे, मावशीच्या सुनाने. तिला हे पॅटर्न खूप आवडलं, तर तिला म्हटलं अगं मी दाखवलं पण नाही व्हिडिओ, पण ती म्हणे ताई मला खूप आवडलंय, मी हा कलर घेऊन जाते. म्हटलं ठीक आहे.
किती चार पॅटर्न आहे, म्हणजे तो एक होता तो गेला आता एक पॅटर्न, आणि हे आपले चार कलर आहे आता. तर यामध्ये पाच आले होते वाटतं ना कलर.
हम्म, सहा आले होते.
हा एक परत घेतला ना तो.
हम्म.
आणि आता आहे. तर ह्या कलरमध्ये कोणता कलर आवडतो तुम्हाला, हे पॅटर्न आवडलं का कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला खरेदी करायची असेल तर याची पण प्राइस आहे सहाशे नव्याण्णव रुपये फक्त. तर आवडले असेल तर मला व्हॉट्सअप नंबरती मेसेज करा, तुम्हाला या साडीचे फोटो वगैरे सगळं काही येईल.
साडी आणि साडीचं डिझाईन वगैरे बघा, तुम्हाला खूप सुंदर आहे आणि सूत तर खूप छान आहे. अशी घातल्यानंतर इतकी भारी वाटते आणि कलर बी छान आहे अगो याच्यातले, इतके सुंदर वाटत आहे.
कलर पण सगळे भारी भारी आहे. अंगावर घातलेले भारी वाटलं आहे ना.
हम्म. आणि आताच म्हणजे पहिलाच व्हिडिओ टाकलेला आता नवीन साड्यांचा, कारण एक दीड महिना साड्यांचा व्हिडिओ काही टाकलाच नाही, कारण तुम्ही पण बघितलं लग्नाची खूप गर्दी होती, घरात पाहुणे वगैरे आणि सगळं आवरायचं होतं घर वगैरे सगळं ना, त्याच्यामुळं मग लेट आणलंय साड्या.
तर सौरभ भाऊचं लग्न होतं ना तेव्हा मला बरेच कॉल यायचे की साड्या आणल्या का साड्या, पण तेव्हा ना लग्न म्हणजे आता इकडे सगळी गर्दी असायची, आम्हाला पण खूप कामं असायचे, तर तेव्हा काही आणलं नव्हतं. आता मागे मी आणल्या साड्या, तर आता दाखवते तुम्हाला. तर अजून काही साड्यांचे पॅटर्न आहे न्यू, तर ते पण तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये येईल.
बाळा नको,
तर हे आता मी एक दोन पॅटर्न तुम्हाला दाखवले, हे आवडले का कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ येईल लवकरच येईल. तर चला इथेच आजची व्हिडिओ एंड करते. आजचा व्हिडिओ
ज्या बी साड्या आणल त्या तुमच्या संगच पहिले दाखवल्या जाईल.
तू सांग ना सगळ्यांना आजचा व्हिडिओ, तिकडं बघून बोल. आजचा व्हिडिओ हा असला लाजायचं, सईला दाखवा सईला दाखवा म्हणते सगळ्या ताई. तू दिसली नाही ना खूप दिवसाची व्हिडिओ मध्ये, इकडे बघ माझ्याकडं.
ए साई,
आजचा व्हिडिओ आवडला असेल तर
लाईक करा, शेअर करा.
लाईक करा, नवीन असल्यास
आज आमच्या सईने सांगितलं आहे.
सगळ्यांना आता सगळ्या ताई सबस्क्राईब करतील. तू सांगितलं ना, तू सगळ्यांना आवडते, पण तू नीट बाय बाय कर. Bye bye. <laughs>